औरंगाबाद मध्य मतदारसंघातील महिला उमेदवार कांचन जांबोटी यांच्याकडून पत्रकार परिषद घेण्यात आली.
माझं नाव कांचन चंद्रकांत जांबोटी. माझा जो प्रोफेशन आहे ते मी पत्रकार आहे, महत्त्वाचं प्रोफेशन. आणि त्यामध्ये मी टी व्ही नाईन मराठी आणि दैनिक पुढारी यासाठी गेली पंधरा वर्ष मी पत्रकारितेत आहे. त्याचबरोबर सामाजिक चळवळीत सुद्धा सक्रिय आहे. त्याचबरोबर एक छोटा उद्योगसुद्धा माझा स्वतःचा आहे. अशा प्रकारे मी वाटचाल करत आहे. दुसरी आणखी महत्त्वाची गोष्ट मुंबई येथे आहे आणि इथे औरंगाबाद येथे आपल्या संघटनेचं खूप काम आहे आणि इथे सुद्धा आपण म्हणजे औरंगाबाद येऊन जाऊन असतं. कोल्हापुरातही आपलं काम आहे संघटनेचं, त्याचबरोबर काही प्रमाणात कोकणात सुद्धा आहे. अशा प्रकारे एक संघटनेचा समूह आहे आमचा. आम्ही सामाजिक चळवळ
संघटना
सकल ओबीसी समाज संघटना आहे आणि संघ दोन संघटना आहेत, सामाजिक संघटना. आपला आता औरंगाबाद मध्य छत्रपती संभाजीनगर येथून एकशे सात मधून आपण लढवत आहोत. तर प्रथम उद्दिष्ट म्हणजे महिलांचं जे आपण म्हणतोय की पस्तीस टक्के महिला आरक्षण आहे, पण मुळात आपल्याला पस्तीस टक्के आरक्षण दिसतंय का कुठे? मला तरी दिसत नाहीये. म्हणून मी हा म्हणजे सुरुवात ही केलेली आहे माझ्यापासून. आणि जे पक्ष बोलतायत, मी कुठल्याही पक्षाचं नाव इथे घेणार नाही, जे पक्ष बोलतायत की मी आम्ही महिलांना आरक्षण देतो, त्यांनी स्वतः बघावं या आजच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये की किती टक्के महिलांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे पक्षाकडून. आणि परिवार वगळता सगळ्यात महत्त्वाचा माझा मुद्दा हा आहे की परिवार वगळता तुम्ही किती महिलांना उमेदवारी दिली आहे तुमच्या कार्यकर्ता महिलांना. म्हणूनच मी हा उमेदवारी अर्ज या ठिकाणाहून भरलेला आहे, एक महिला उमेदवार म्हणून.
कोणी प्रोत्साहित केलं तुम्हाला?
काही पक्षाकडून उमेदवारी मागितली होती का आपण?
नाही, कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी मागितलेली नाही आणि प्रोत्साहित करण्यापेक्षा मी स्वयं प्रोत्साहित आहे. स्वतः पत्रकार असल्याने भरपूर जाण आहे, आपल्या सामाजिक बांधिलकी असते आपली आणि आपण पत्रकार म्हणून काम करत असताना बऱ्याच गोष्टी आपल्या समोर असतात. महिला सुरक्षेचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि ज्या विभागातून मी इथे या मतदारसंघातून आहे किंवा औरंगाबादचं शहर म्हणायला गेलं तर इथे पाणी प्रश्न फार गंभीर आहे. आज आम्ही जेव्हा डोर टू डोर म्हणजे घरा घराघरी पोहोचत आहोत तेव्हा महिलांचा एकच प्रश्न आहे की आम्हाला इथे पाणी मिळत नाही, आठ दिवसाला, नऊ दिवसाला, दहा दिवसाला एकदा पाणी येतं. तर हा पाणी प्रश्न इथे गंभीर आहे. योजना अनेक आणलेल्या आहेत सरकार समांतर सारखी, पण त्याची अंमलबजावणी असं रुबडं असतं का, हा मला आपल्यालाच एक मोठा प्रश्न विचारायचा आहे.